मामा काही काम धंदे पाहा ना हो, खाली बसल्यानं कोणाचं भलं होणार आहे का?
अबे लेका बासा, आता कोणते काम धंदे आहेच नाही बे उरलेले. हा हिवाळा होता तर ते ब्लँकेटचा धंदा केला, आता म्हणलं उन्हाळा लागला, आता कूलरचा धंदा करावा म्हटलं.
मामा कामाला काही कमी आहे का? बाहेर चला, कामच काम आहे. तुम्हाला पाहिजे फुकटचं खाले.
अबे काम कोण करन, बिझनेस करायचा आहे आपल्याला, बिझनेस. कुठं चालला का भाऊ? हे काय होय म्हटलं डोक्यावर आहे ते भांडे? हा भांडे विकायला चालला का? हो म्हटलं भाऊ भांडे विकायला चाललो बा, आपला धंदाच भांडे विकायचा आहे ना. आता समोरच्या गावामध्ये जाऊन पाहतो भांडे खपते का तर, नाही खपले तर म्हणलं त्याच्या समोरच्या गावामध्ये जा लागन.
मामा आता भांड्यावाला आलाच आहे तर भाजी करायला गंज नाही ना आपल्या घरी, एक भाजी करायला गंज घेऊन घ्या मला याच्यापासून.
हो म्हटलं वासा, बरं झालं लेका आठवून देऊन दिली. ते काल म्हणलं भाजी करायला गंजच नाही होता घरी आपल्या. हो बरं झालं. हो भाजी करायचा गंज आहे का आपल्याकडे? तो चांगला वाला जाडा जुडा पाहिजे, ती भाजी जळल्या नाही पाहिजे, असा गंज द्या. भाऊ आता भांडी विकायला चाललो आहे तर भाजीचा गंज राहणार नाही का? आहे ना भाजीचा गंज. किती रुपयाचा दिला हो भाजीचा गंज? भाऊ भांडे म्हटलं पैशात नाही भेटत, भांडे पैशात नाही भेटत, मग का फुकट विकू राहिले का भांडे? अहो भाऊ ना फुकट ना विकत ना उधारीत, डायरेक्ट केस द्या ना भांडे घ्या. केसावर भांड्याचा धंदा आहे आपला, केस देईन तिलाच भांडे देतो आपण. केसावर भांडे न पैसे दिले तर भांडे देत नाही का? काय भाऊ पैशात बी भांडे भेटत नाही, केस देत असेल तर भांडे भेटत. हाय का तुमच्याकडे केस आहे का? तर देतो म्हणलं भाजीचा गण. अरे एक गोष्ट सांगा भाऊ, तुम्ही बुवा पैसे नाही घेऊन राहिले आणि केसावरच भांडे विकू राहिले, असं काऊन? काही कारण आहे का? हो भाऊ मोठं कारण आहे त्याच्यात. तुम्ही मायापासून भाजीचा गण शंभर रुपयात घ्यान, पण मायापासून हे भांडे विकून जर एक किलो केस जर झाले म्हटलं जमा तर वीस हजार रुपयात जाते ना हो. मग तुम्ही सांगा आता मला, भांडे म्हणलं पैशात विकणं परवडन का केसामध्ये? तुम्हीच सांगा आता. अरे बापा रे, केस एवढे महाग आहे का हो? वीस हजार रुपये किलो? अरे बापा रे, खूप महाग आहे हो केस तर. हो भाऊ वीस हजाराची गोष्ट काय करता, इथं केस जर चांगले राहिले ना चमकदार तर पन्नास हजार रुपये किलो बी खपू शकते. म्हणून मी पैशात भांडे नाही विकत, केसावर डायरेक्ट. अरे बापरे, मला माहीतच नाही बाबा हा केस एवढे महाग आहे म्हणून. जा म्हणलं तुम्ही हो केसावर भांडे विका तुम्ही गावामध्ये, समोरच गाव आहे आता अर्धा किलोमीटर. आता मी करतो म्हणलं या केसाचा धंदा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही जा. ठीक आहे म्हटलं भाऊ. किती दूर आहे म्हणलं समोर गाव अजून? बस भाऊ तुम्ही आता इथून म्हणलं एक दोन वावर जर ओलांडले का गाव येते. हा जा तुम्ही आता. बसा तू म्हणे ना काम धंदे बा, आता आपल्यापाशी काम बी आहे ना धंदा बी आहे.
मामा मग तुम्ही ना काय विचार केलाय म्हटलं, या केसावर भांड्याचा धंदा चालू करायचा आहे का? असा दिमागात येऊ राहिला का तुमचा विचार?
बेले का भासा, हे लहान मोठे धंदे कोण करते बे? मामा लहान मोठे धंदे नाही करत. हे काय बे केसावर भांडे विकल्यानं किती केस जमा होणार आहे? आपण म्हटलं एक काम करू, केसावर दारू विकू गावामध्ये, केसावर दारू.
मामा पागल वागल झाले का हो तुम्ही? केसावर कोणी दारू विकते का? मग हा बी कुठून आणला मला दिमाग?
अबे लेका तू थांब ना बे थोडसा. लोकायपाशी आता पैसे राहत नाही का रे? लोक म्हणलं घरी जाऊन केस आणते ना बायकायचे, हा त्याच्यामध्ये दारू विकायची, आपलाही फायदा आणि त्याचाही फायदा.
मामा ते तुम्ही काही करत बसा, आम्ही हलकट धंदे करत नाही. हे केसावर दारू विकणं, केसावर भांडे विकणं, हे आम्ही जातो म्हणलं घरी. तुम्ही विका म्हणलं दोघं जण, हे आलू पोंगे आहे ना तुम्ही विका, आम्ही जातो म्हणलं घरी.
ठीक आहे, तुमचं काही काम नाही आहे, तुमचं ते काम जमत नाही. आम्ही दोघं जातो म्हणलं केसावर ते दारू विकासाठी, तुम्ही जा घरी, जा लवकर. हॅलो पोंग्या, तयार हो म्हटलं आता केसावर दारू विकासाठी. समोरच्या गावामध्ये जाऊ आणि केसावर दारू विकू आपण. हा लोक बी केस आणून देते, तेले बिना पैशाने दारू भेटते ना आपलाही फायदा होते. दारू जास्त खपली तर केसही जास्त जमा होते. एक किलो केस झाले चांगले चमकदार, पन्नास हजार रुपये भेटते. चालतं मग मामा मायबीन केसावर दारू घेऊन का लोक, हा नाही तर या लागन वापस. अबे दारू, अबे दारूसाठी तर लोक म्हणलं पन्नास पन्नास किलोमीटर जाते बे प्याले. ही तर कायची मोठी गोष्ट आहे बे, केसावर दारू. अबे सब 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 कट्टे, तू चाल बघत.
भारती काही निदान विधान जमलं का म्हणलं लग्नाचं यावर्षी? अबे कुठं लेका जबऱ्या, यावर्षी बी काही खरं नाही वाटलं लग्नाचं. ह्या वर्षी बी आपण दोघं कुवारीच राहणार आहे. काय करता म्हणलं मारुती, जे नशिबात असल ते घडन. का होय म्हटलं मामा, खूप दिवसात आला म्हणलं आमच्या गावामध्ये, काही आणलाय का आता?
तुमच्या बच्चं काम नाही आहे ते.
आमच्या बसचं काम नाही आहे म्हणजे असं काय आणलं तुम्ही विकाले?
केसावर दारू आणले विकाले, पाहिजे का दारू? केस असाल तर केस घेऊन या ना, दारू घ्या म्हटलं.
मामा पहिल्यांदा बोर आलो केसावर दारू भेटते म्हणून.
पोरा तुला पाहिजे का दारू? हाय का केस?
मामा काल कोण नाही आला? कालच मी कटिंग केली म्हणलं. माय काल जर आले असता तर माझी ते कटिंगचे केस होते ना.
अबे कटिंगचे केस नाही म्हटलं, ते लंबे लंबे केस पाहिजे. ते बायकाच्या डोक्याला केस राहते ना ते वाले केस होय. हे तुमच्या डोक्याचे केस घेऊन का करू बे? तुमचे केस खपते का बे मार्केटमध्ये?
मामा आमच्या दोघांचं लग्न नाही झालं न कुठं आम्हाला बायका आहे आणि आमच्यापाशी कुठं केस राहणार आहे? आमच्या स्वतःच्या डोक्याला तर केस नाही आहे. पहा बरं आता मायाला डोक्याला एक बी केस नाही आहे, माझ्या घरच्या बुटग्याला केस नाही आहे, कुठून आणा आता?
केस नाही तुमच्याकडे तर चालतो समोर.
समोर जाऊन पहा मामा.
अरे आलू पोंगे समोर. केसावर दारू, चला केस आणा दारू घ्या, केसावर दारू. म्हणजे साहेब या मामा होय म्हटलं केसावर दारू विकू राहिले लेकाचा. माय पागल झाला काय माणूस? ओ मामा, मामा इकडे इकडं इकडे इकडं.
बोला लवकर. काय होय म्हटलं? अहो दारू होय दारू, केसावर दारू असन केस तर घ्या म्हणलं दारू. केसावर दारू? मी तर पहिल्यांदा पाहिलं रे बाबा केसावर दारू भेटते म्हणून. काही पागल वागल झाला का का मामा तू? ओ सरपंच साहेब, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला दारू प्यायची आहे का? तर केस आणा ना दारू प्या. मा आता माणसाचे बारीक बारीक केस राहते डोक्याले, ती घेता का तुम्ही? अहो भाऊ, माणसाच्या डोक्याचे केस नाही पाहिजे आम्हाला. ते माणसाच्या डोक्याचे केस बारीक बारीकच राहते. आम्हाला बायकाच्या डोक्याचे केस पाहिजे. ते मोठे मोठे भुरे भुरे चमकदार केस राहते बायकाच्या डोक्याले, ते केस आणा. बायका म्हणलं ते अं, भांग करते का ना भांग, तिच्या कंगव्यामध्ये येते ते केस आणा असन तर ते मार्केटमध्ये खूप महाग खपते. आहे का तर घ्या लवकर दारू. हो आता घरी केस राहते तर बायका म्हणलं ते भांडे भांडे घेऊन घेते त्या केसावर. ना आता कुठं केस राहते रे बाबा? पैशामध्ये देता का दारू विकत? नाही रे बाबा, पैशामध्ये भेटत नाही दारू. केस असन तर दारू भेटते. हा सांगा आहे का नाही? चाललो समोर. भले सांग मामा, तू केसावर दारू कोण विकू राहिलाय? पैसे देतो ना आम्ही. हा पैशामध्ये दारू दे ना. म्हटलं सरपंच साहेब, ना दारू फुकट भेटत, ना उधारीत, ना पैशात. केस असन तर दारू भेटते. सांगा हाय का केस? मामा खूप दिवसाचा आला रे बाबा माझ्या गावामध्ये, काही धंदा वंदा करू आलाय का? शांताराम भाऊ, केसावर दारू विकू राहिलाय मी, पाहिजे का तुले? हा दारू पिते का तर केसान. केसावर दारू विकू राहिलाय? मामी बराच माणूस दिसतो रे भाऊ तू. हा आता केस कुठून आणणार रे भाऊ दारू प्यासाठी? हा पैसे आहे, हा देता का म्हणलं पैसे मध्ये दारू? काय म्हटलं शांताराम भाऊ, केस असन तर दारू भेटन, नाही दारू भेटणार नाही. जा म्हणलं घरी जा न केस घेऊन ये न मस्त दारू पे. माल्याच्या दुकानात जा लागन मला केस आणाले. अन थांबता का थोडसा पंधरा वीस मिनिट? जातो लवकर ना माल्याच्या दुकानातून एक थैली भरून म्हणलं केस आणतो. शांताराम भाऊ, ते वाले केस नाही पाहिजे आपल्याला. ते माणसाच्या डोक्याचे केस कुठं चालते का हो मार्केटमध्ये? ते बायाच्या डोक्याले केस राहते लंबे लंबे, ते आणा म्हटलं. ते माणसाच्या डोक्याचे केस आणता का माल्याच्या दुकानातून उचलून? हा ते नाही चालत. बायकाच्या डोक्याचे केस कुठून आणू हो? हा माणसाच्या डोक्याचे केस पाहिजे असन तर आता आणतो मला दोन तीन चुमडे भरून. काय म्हणलं शांताराम भाऊ, माणसाच्या डोक्याचे केस नाही पाहिजे, बायकाच्या डोक्याचे केस असन तर आणा. ठीक आहे बरं मामा, जाऊन पाहतो घरी. हं, शांतीच्या डोक्याचे केस जर असन तर आणतो म्हणलं. किती लागते केस मग? शांताराम भाऊ, एक मूठ केस आणले तर एक देशीचा पावा भेटन, न दोन मूठ केस आणले तर दोन देशीचे पावे भेटन. अर्धा मूठ केस आणले तर अर्धा मूठ केस आणले तर अर्धा देशीचा पावा इथं गिलासामध्ये ओतून देईन. आम्ही बरा शहाणा दिसला बा मामा तू. अरे बाबा शांताराम भाऊ, धंदा करायला बसलो ना मी, आता शहाणा तर राहणारच आहे ना. ठीक आहे मामा, जाऊन पाहतो घरी आता, केस भेटले तर आणूनच घेतो. हो, जा म्हणलं शांताराम भाऊ, लवकर लवकर घेऊन ये. चला ना हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ, कोण प्यायची नाही का दारू? केस असेल ना तुमच्या घरी, चला ना. अभि आता शांताराम भाऊ आता घरी गेलो तर माझ्या घरचं बुडको म्हणून हे केस कुठून नेऊ राहिलाय, मग अजून आपतच आहे. देवलाल भाऊ, मंतर मारायला काही वेळ लागते का आपल्याला? चाल चला हो सरपंच साहेब. काय म्हटलं शांताराम भाऊ, मला दारू बी नाही प्यायची आहे न ते माझ्या घरी म्हणलं केसही नाही आहे, तुम्हीच केस आणा, तुम्हीच दारू प्या. ठीक आहे सरपंच साहेब, चाल का देवलाल भाऊ केस आणू बरं.
अहो शांते, ओ शांते.
काय झालं हो? कायले कलाकार राहिले?
हो आपल्या घरी केस असं ना हो तुझ्या डोक्याचे, ते तू आंघोळ केलं म्हणलं ते भांग वांग करतो का नाही, तर ते केस गडत असेल ना तुझ्या डोक्याचे, तर असं तर दे बरं एक दोन मूठ असन तर.
कायले पाहिजे तुम्हाला केस? हा तुम्हाला कोणतं काम आहे केसाचं?
अहो शांते काम आहे तेव्हाच मागू राहिला आहे तुला केस. हा दररोज म्हणलं ते तू भांग करतो तर केस तर गडतेस ना, काय करतो म्हणलं त्या केसायचं, दे ना असं तर एक दोन मूठ.
अहो आपल्या घरी जेवढे केस होते त्या केसावर मी ना एक काल म्हणलं प्लास्टिकची बाल्टी घेतली, एक भाजी करायचा गंज घेतला, एक चम्मच घेतला, एक म्हणलं ते अं, कणिक भिजवासाठी म्हणलं कोपर घेतला, त्याच्यातच म्हणलं पुरे केस खतम झाले. आता कुठचे केस?
काय शांती एवढ्या वस्तूचं काही काम होतं का? भाजी करायचा गंज होता आपल्या घरी, चम्मचही होता आणि ते प्लास्टिकची बाल्टी होती, काय घेतलं म्हणलं डबल डबल.
हो स्वयंपाक तुम्ही करता का मी करतो तर तुम्हाला माहित राहणार आहे. तो भाजी करायचा गंज म्हणलं फुटून गेला होता खालून, ते भाजी म्हणलं सांडत जा खालून, न कोपर बी फुटून गेला होता म्हणलं कणिक भिजवायचा आणि चम्मच खराब झालता, ते आंघोळ करायसाठी म्हणलं बाल्टी होतीच नाही म्हणून घेतल्या वस्तू या.
अय, तिची माय बिनापतच झाली बाबा आता.
तर तुम्हाला कोणतं काम होतं केसायचं? हा एवढं अर्जंट काम होतं का?
आता काय सांगू तुले, जा स्वयंपाक कर, दे लवकर जेवाले, वावरात जातो ते ढोराला चारा पाणी करून टाकतो, दे लवकर जा. माय बिनापतच आली रे बाबा आता. माय कशी म्हणलं केस भेटले असते दारू पेले असतो, चला तो मामा बी म्हणलं पैशामध्ये दारू देऊन नाही राहिलाय. आता एकच काम करा, आता म्हणलं देवलाल भाऊच्या घरी जा, तेले जेवढे केस भेटन त्याच्यात म्हणलं अर्धी अर्धी मस्त देशीचा पोहा ठसाव, चला त्याच्याच घरी जाऊ आता. माय बी केस कुठं ठेवले रे बाबा जगण्याच्या आईनं, इथं केस दिसून नाही राहिले, मग दारू प्यायचे आहे ना आज, केस कुठं गेलं तर माहित नाही.
बाबा ओ बाबा काय करू राहिले तिथं मला छडछड? हा झाडाला पाणी देऊ राहिले का?
अबे लेका जगण्या जाण बे, तू यावले कामं कर ना बे, तिले का पेपर येऊ राहिले आणि तू यावले शाळेचे, मग काम कर. तिले का हे झाड वाहून गेलं होतं ते म्हणून राहिलो आहे, खाली म्हणलं पाणी दिलं का नाही दिलं ते पोहू राहिलो आहे मी, जा लवकर तू हे काम कर.
बा त्या झाडाला सकाळीच पाणी टाकलाय ना, काय तुम्ही पाहू राहिले त्या झाडाले?
अबे जाना बे तू जाना, कानाच्या खाली देऊ का तू यावले आता. देवलाल भाऊ का करू राहिला म्हणलं देवलाल भाऊ, झाडाला पाणी देऊ राहिला होता का? शांताराम भाऊ इथं केस पोहू राहिलो आहे ना, दारू प्यायचे आहे ना का, इथं केस नाही दिसू राहिले जगण्याच्या आईनं कुठं ठेवले तो. देवलाल भाऊ तुले केस नाही दिसू राहिले का? म्हणजे शांताराम भाऊ तुले नाही भेटले का केस? कुठं काय देवलाल भाऊ मा बी एक मूठ बी केस नाही भेटले. शांतीनं कालच ते ढोमणे ढामणे घेऊन घेतले म्हणजे केसामध्ये, तर घरी आता थोडेसे केस नाही राहिले, तर आलो म्हणलं खाली हात, आता तुले केस नाही दिसू राहिले का? शांताराम भाऊ त्या दोन दिवसा पहिलं मला या झाडापाशी केस दिसले एका डब्यामध्ये ठेवून, म्हणून पाहू राहिलो तुम्ही, आता केसच नाही तिथं. एक काम करणार का देवलाल भाऊ, जगण्याच्या आईलेच बोलून पाय ना, हा तिले विचार, हा केस कुठे ठेवले आहे म्हणा, काम आहे म्हणा तर केस दे म्हणा. ठीक आहे बरं शांताराम भाऊ, विचारूनच पाहतो जगण्याच्या आईले. जगण्याची आई, ओ जगण्याची आई इकडे बरं थोडीशी.
का झालं?
अहो जगनची आई, अं, दोन दिवसा पहिले या झाडापाशी केस ठेवले होते ना त्या डब्यामध्ये, अं, कुठे आहे ते?
काहून कोणतं काम आहे?
हो तुला जेवढं विचारलं तेवढं सांग, कुठे आहे म्हटलं ते केस?
केस का? काल तो भांड्यावाला आला होता ना आपल्या गावामध्ये, अं, त्याच्यापासून म्हणलं केस देऊन ते भांडे घेतले विकत दोन चार.
हो का, भांडे घेतले का? ठीक आहे ठीक आहे, जा तू आता, झालं तू यावं काम, जा तू आता.
अहो तुम्हाला कोणतं काम होतं म्हणलं केसाचं?
हो तू ना आता केसावर भांडे घेतले ना, मग आता तुला सांगून काही फायदा आहे का? चल का शांताराम भाऊ, चल समोर जाऊ, इथं काय फायदा नाही म्हणलं थांबून आता, चल चल. कोण बिले का पोट्ट्या शाळेत नाही जात का?
बाबा तुम्ही पागल झाले का? आज रविवार आहे ना, हा आज सुट्टी राहते ना शाळेले.
ठीक आहे ना, रविवार आहे ना, मग अभ्यास कर ना.
आ, आता दोन घंटे अभ्यास केला ना, अजून किती अभ्यास करू?
शिवलाल भाऊ तू घरी काय करू राहिलाय? तिकडं मामानं केसावर दारू विकासाठी आणली आहे, चाल ना लवकर. मामानं केसावर दारू विकासाठी आणली गावामध्ये, चाल ते मग आबीन एखादी पाव भेटून जाईन तर भेटून जाईल. चाल बरं बाबन, चाल लवकर, तिकडे केसावर दारू भेटू राहिली आहे, तू घरी का करू राहिलाय? चाल लवकर. ठीक आहे बरं, चाल बरं जाऊनच पाहू. सरपंच साहेब इथं अर्धा घंटा होऊन गेलाय, तरी म्हणलं शांताराम भाऊ न तो देवलाल भाऊ आलाच नाही केस घेऊन, तर आम्ही समोर जातो, ते येईन का नाही ते त्याला समोर पाठवून देजा. अगं थांब नका मामा थोडसा, आता घरी गेली आहे केस आणाले, तर केस पाहिले तर वेळ होईनच ना. आता बायाची जात केस कुठेही कुचकून ठेवून देते, बाय दरवाजावर कुचकून ठेवून, एखाद्या त्या घराच्या त्या केवलीच्या खाली कुचकून ठेवून, आडोशाले कुचकून ठेवून, आता माणसाले पाहिले वेळच होईन ना. आणले का म्हणलं शांताराम भाऊ केस? अरे बा अर्ध्या घंट्यापासून वाट पाहू राहिलो होतो, काहून केस नाही आणले का? मामा केसच नाही भेटले, ते बायकाने म्हणलं ते केसावर भांड्यावाला येते ना गावामध्ये, ते याच्यापासून म्हणलं भांडे घेऊन घेतले, केस खतम करून टाकले, आता कुठून आणाव केस? मा बिन आमचा टाइमपास केला बा तुम्ही ना, बिन फालतू थांबलो आम्ही अर्धा घंटा. जातो म्हणलं आता समोर, आता केस नाही भेटले तर. आता आम्ही बिना दारू प्यायचंच राहू का? काय रे बा पैसे घे ना दारू दे. शांताराम भाऊ तू सोनंही देशील मला, हिरी मोती देशील तरी दारू भेटत नाही. केस असन तर सांग, नाही चाललो समोर. बिन आता काय केस कुठून आणणार बाबा? हा जा बा आता बिना दारू प्यायलाच राहतो आम्ही, जा समोर जा. अरे आलो बोंग्या, इथं टाइमपास करून काय फायदा नाही झाला आपला. चाल समोर, हा समोरच्या गावामध्ये जाऊ, तिथं भेटन आपल्याला केस, चल. पारे बा मित्रांनो, गावामध्ये केसावर दारू विकासाठी तो मामा आला होता. माबीन आम्ही घरी म्हणलं केसा आणण्यासाठी गेलो, पण बायकाने म्हणलं पुऱ्या ते केसाचे भांडे घेऊन घेतले. माय बिन बिन फालतू म्हणलं दारू प्यायचा राहिला माणूस. जाऊ द्या म्हटलं मित्रांनो, आता केसावर दारू नाही प्यायला भेटली, पैसे देऊन दारू प्यायची. पण तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर सांगा, चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहते. आता भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.